सहाशे रुपयाचा महिना पंधराशे केला आणि सहा हजार झाल्याशिवाय बच्चे शांत बसणार नाही हे तुम्हाला सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला तो तो को को ते तर माहितच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता मला नाही वाटत आपल्या देशात केला असं म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या उपस्थितीत अकोले तालुक्यातील डोंगरगाव येथे शेतकरी संवाद मेळावा संपन्न झालाय या मेळाव्यात बोलताना कडू यांनी सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा उल्लेख करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय शेतकरी आणि दिव्यांगांचा निधी वाढवण्यासाठी पैसे नसल्याचे अजित पवार म्हणतात मात्र अजित पवारांचा पगार पंचावन्न हजारांहून साडेतीन लाख रुपये झाला कारण अजित पवार म्हणजे सर्वात गरीब माणूस आहे अजित पवारांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा आपल्या देशात केला होता की कोणत्या देशात केला होता असा प्रश्न उपस्थित करत मला नाही वाटत आपल्या देशात केला असेल असा टोला बच्चू कडू यांनी लगावलाय चक्की पेसिंग म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसतात ही लबाडी आहे एवढं असूनही लोक भाजपचे झेंडे हाती पकडतायत ही मात्र मोठी कमाल आहे नेते त्यांचा स्वार्थ साधताय कारण जनता अंगुठाशा बसल्याचे बच्चू कडू यांनी म्हटलंय एकशे ब्याऐंशी निर्णय आपण काढले दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं सहाशे रुपयाचा महिना पंधराशे केला आणि सहा हजार झाल्याशिवाय बच्चू कडू शांत बसणार नाही हे त्या दिवशी अजितदादा म्हणून एवढे पैसे नाही आहे म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांग तुमचा पगार साडे नऊशे टक्क्यानं वाढला नऊशे चौतीस टक्क्यानं अजितदाला पवारचा पगार वाढला नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला अजितदा पवारला पंचावन्न हजार रुपये महिना होता आता अजितदादा पवारले साडेतीन लाख रुपये महिना भेटते सगळ्यात गरीब माणूस <laughs> सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला तो को, आ, आ, तो ते <laughs> फिसी, फिसी हे तर माहितच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता मला नाही वाटत आपल्या देशात केला आ आकडून बोमलत जाय काय म्हणे काहीतरी तो फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग आयची खटखटेच्या फिसिंग फिसिंग म्हणत होता एवढे लबाड असतं हे तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता तुमची कमाल आहे वाजवा टाळ्या एकदा वा वा तुम्हाला पण खरंच या तुमच्याच पोटी जन्माला या चुकून जन्म घेतला तिकडे बाबे भाजपवाले फिसिंग फिसिंग करत जाय आता मांडिल वाढी घेऊन बसतं सगळं दादा इकडे या जवळ आम्ही फिसिंग कुठे गेलो गाय जमा गेला गो कसे झाले सगळा स्वार्थ आहे तुमच्या घाट्यात येत अंगोठा तुम्ही अंगोठा छाप आहे